नमस्कार, मी अमोल आणि आता आपण आहोत कोल्ड प्लेसाठी आणि इथे जी पब्लिक आहे, लांबून सगळे लोक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणारच आहोत. काही सेलिब्रिटीजसुद्धा इथे आलेले आहेत. कुशा कपिला तिथे उभी आहे. असे अनेक सेलिब्रिटीज इथून तुम्हाला उतरताना दिसतील. अ, चांगल्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ट्रॅफिकसाठी अ, पोलीस तैनात आहे व सुरक्षा यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीने आहे. मागे तुम्ही बघू शकता की अ, मागे पोलिसांची गाडी, प- पोलीस अ, व्यवस्थितपणे लोकांना गाईड करतायत, मार्गदर्शन करतायत. ह्या सगळ्या गोष्टी इकडे आहेत. या बाजूने अ, ज्या गेटवरती मी उभा आहे, गेट एक्झॅक्टली नंबर मला सांगता येत नाही आहे, पण इथे जे लोक आहेत अ, हे आज कोल्ड प्लेमध्ये जाऊन एन्जॉय करणार आहेत. सो आपण लोकांशी गप्पा मारूयात. मला सांगा, तुम्हाला हे कोल्ड प्ले जेव्हा ऑफिसमध्ये कळलं तेव्हा काय होतं?
हां,
तुम्हाला माहिती होतं हे लोक कोण आहेत काय?
मला तर काही नव्हतं. माझा पोरगा सांगतो, पप्पा मला तिकीट पाहिजे.
हां
कसं तर आपण केलं मॅनेज करून तिकीट भेटलं मला, दिलं.
हां
आता आता खुश झाला तो.
पप्पांनी दिलं तिकीट.
<laughs>
किती रुपयाला तुम्हाला तिकीट मिळालं?
मला वाटतं सहा सात हजार रुपयाला काय तर तिकीट भेटलं.
कधी केलं होतं आणि बुक
जेव्हा सुरुवातीला बुकिंग झालं तेव्हाच पहिल्या लाईनीला.
कधी? I think December
December जेव्हा चालू होतं, किती झालं, एक दोन महिने डिसेंबरमध्ये.
डिसेंबरला. मग तू तुझ्या मित्रांना सांगितलंस की मी आज कोल्ड प्लेला चाललोय?
हो, तर ते बोलले मला, आम्हाला तिकीट नाही भेटले, तुला कसे भेटले वगैरे वगैरे. बोलते अजून अवेलेबल असेल तर मला दे. पण सॉरी, मला भेटलं, मी चाललो, बाय बाय.
चला, एन्जॉय. हे आणखीन काही जण आहेत ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत. लोक येतील आतमध्ये, तुम्ही खूप गर्दी आहे, तिथले दृश्य मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेनच. जे कोल्ड प्लेसाठी खूप एक्सायटेड आहेत. आणि कुठून आलेला आहात आपण?
अ, पुणे तक.
पुण्यातून आलेला आहात. कधी निघालात? कल क- कल निकले आप. और अ, यहाँ पे आपको ये टिकट विकेट में कुछ दुविधा हुई थी क्या? हमने सुना है कि लोगों को मिल नहीं रहे थे.
बुक माई शो से इजीली बुक हो गया था.
इजीली मिल रहे हैं. तो ये जो बँड है, ये अ, यांच्या हातात बघा, हे आहे एक क्यू आर कोड पण दिलाय बुक माय शोचा. म्हणजे हे अधिकृत अ, इथले जे आहेत त्यांनी तिकीट्स बुक करून ते आतमध्ये चाललेत, एन्जॉयसाठी चाललेत. इनके जो दस गाने जो पॉपुलर बहुत ज़्यादा इंडिया में बोले जाते हैं, इनमें से कोई एक गाना याद है आपको? अभी थोड़ा बहुत गुन, गुनगुना पाओगे?
You're a sky, cause you're a sky full of stars. I wanna be in your heart. गाओ ना.
मुंबई मुंबई में अ, पहले तो लोगों को टिकट्स मिल नहीं रहे थे. हमने सुना कि अठारह और उन्नीस तारीख को ये कॉन्सर्ट हो रहा था, तब बहुत लोग नाराज़ हो गए. अब उनके लिए एक ट्वेंटी फर्स्ट को भी किया है, तो मौका मिला तो दोबारा वापस आओगे आप?
For sure, definitely.
So cold प्लेसाठी आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीसुद्धा इकडे आलेल्या आहेत नटून सजून. इथे जो क्राऊड आहे, मुंबईच्या बाहेरून सुद्धा आलेला क्राऊड आहे.
आम्ही मुंबईचेच आहे.
वा, मला एक सांगा, जेव्हा हे कानावरती पडलं की कोल्ड प्ले आपल्या मुंबईत येते, नवी मुंबईमध्ये, तेव्हा जेव्हा फर्स्ट टाइम तुम्ही ऐकलं तेव्हा काय काय होतं?
एक्सायटेड होती मी खूप.
मग त्या दिवशी ठरवलं
मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सला कॉल करून सांगितलं, माझ्यासाठी तिकीट अरेंज करा आणि हिने केलं नाही, पण आता तिने दिलं. Finally she did, so yeah.
दो- मी तर ऐकलं अठरा आणि एकोणीसला होणार होतो. मग काही लोक जे ज्यांना तिकीट्स नाही मिळाले त्यांच्यासाठी एकवीससाठी सुद्धा केलंय. तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणी असं आहे ज्यांना तिकीट्स नाही मिळाले?
ही हिला नाही मिळाले, मला मिळाले.
Yeah, I was the only one. मलाच नाही मिळाले, पण आता हो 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 हो
लोक होती ज्यांना
पण आता तू इकडे आली आहेस, तुला फायनली तू आज चालली आहेस.
Excited, super excited about it.
जे गाणे त्यांचे फेमस आहे त्यातलं कुठलं एक एक लाईन वगैरे तुला आठवते जे तू बोलू शकते?
Magic is a favourite.
When I try your best but you don't succeed. When I when you get what you want but not what you need. I'm not gonna sing it.
Yeah, that's
चलो, एंजॉय. तिकीट बुक करने के टाइम कोई दिक्कत आई थी आपको?
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, एकदम एकदम आराम.
तो मिल गए, मिल गए थे.
एकदम सिंपल, क्या वेल ऑर्गेनाइज था, इतना अच्छा था, सब एकदम सिंपली हो गया. मैं तीन लाख पे था वेटिंग में, फिर भी मेरे को टिकट मिला.
मिल गया, मिल गया.
अभी एक खुशी जो है आपके चेहरे पे दिख रही है.
एकदम दिख रही है. मेरा मेरा क्रिस मेरा क्रिस मार्टिन गाने वाला है.
अरे वो गाएंगे नहीं, हम लोग नहीं जाएंगे तो वो गाएंगे नहीं. Getting in, we're getting in.
चलो, enjoy.
Thank you buddy.
We're waiting for Mimi now. Thank you.
And avoid crowding. Please show your valid wristband when asked to. Top up your wristband online to avoid queuing inside.
इनका लेते ना.
બટેટા, રીંગણા.
हे बोलते रहो, बोलते रहो.
અરે રે, ઢોકળા, ફાફડા, ઊંધિયું, બટેટા, ફાફડા, ફાફડા બધા અહીંયા આવો બધા. અમે ગુજરાતી વાળા છીએ, અમે ગુજરાતી એકદમ ફર્સ્ટ ક્લાસ. આ છે મહારાણી ઓફ રન ઓફ કચ્છ. અમે બધા એકદમ કોલ્ડ પ્લેમાં મજા મસ્તી કરવા આવ્યા છે, એકદમ જોરદાર.
ये पूरी फैमिली आई है, फैमिली के साथ थोड़े गप है.
अरे पूरा फैमिली हमारा, पूरी परिवार, गुजराती परिवार इधर आई है. गुजराती है, मुंबई से गुजराती है, मगर थेपला, फाफड़ा, गाठिया, ऊंधियू, बटेटा वो सब पसंद बहुत है हमको.
So how is the feeling right now?
Amazing.
इनको देख के तो बहुत
Good. Fun.
School में बताया आप लोगों ने कि हम लोग जा रहे हैं?
Yeah.
बताया?
No.
नहीं बताया?
No.
एक मैसेज दिला है या लहान मुलांनी, क्या मैसेज है?
um, ये बहुत अच्छी बैंड है, इसीलिए मैंने ये मैसेज बनाया।
और आपने स्कूल में बताया?
क्या?
स्कूल में पता है आपके कि आप
हाँ, मैंने बताया मैं जा रहा हूँ।
तो तुम्हारे फ्रेंड्स उसमें से कोई आए यहाँ पे?
क्या?
आज तुम्हारे कोई फ्रेंड आए यहाँ पे?
आ, नहीं।
तो अभी कल तुम्हारे स्कूल में जब जाओगे तो तुम्हारा तो नाम हो जाएगा.
हाँ.
आ, आपने क्या मदद की इसमें?
अ, इसमें मैंने ऐसे ये डिज़ाइन की और अ, मुझे ये बैंड बहुत अच्छी लगती है इसलिए. हाँ.
कोई एक गाना गुनगुनाना होगा तो कौन सा गाना होगा?
Sky full of stars.
बोलिए ना थोड़ा.
'Cause in a sky, 'cause in a sky full of stars.
कैसा हो रहा धंधा?
अच्छा हुआ.
कितना हो गया?
पाँच सौ.
पाँच सौ का? कभी आए हो?
बाद में.
मतलब कितने बजे आए थे आप?
मैं अ, सात बजे.
सात बजे आए और कुछ ही मिनटों में आपका पाँच सौ का धंधा हो गया. कितने का है ये?
सौ रुपया.
सौ रुपए का पांच लोगों ने खरीद लिया. सो और भी धंधा होगा आपका अभी, ऐसा लगता है?
हाँ.
ऐसे कॉन्सर्ट होने चाहिए मुंबई में.
हाँ हाँ.
ये लोग आपको अंदर जाने के लिए एंट्री नहीं है ना?
नहीं है.
बाहर बहुत लोग आपके जो है ना, आप जो पिन, आपने जो बनाया है, बहुत लोग पहन रहे हैं अंदर.
हाँ.
तो ये देख के खुशी होगी.
हाँ.
चलो, हम लोग वीडियो डालेंगे, आप देखना जरूर, ठीक है? चलो, thanks thanks. एक गाना गाओ.
बड़ी
अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया,
लगते हैं ये ये रहना और तुम.
चलो, enjoy, thank you so much. So हे होते आणि इथे जो कोणी येतो असा झुमतोय, आतमध्ये खूप एन्जॉय करतात. बाहेरून आलेले लोक आहेत. तुम्हाला कोल्ड प्लेचे कोणते गाणे आवडतात आणि कोल्ड प्ले कॉन्सर्टबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. कॅमेरामॅन विजय शॉ सोबत अमोल तेली, मुंबई.